नमस्कार, मी विलास बडे. नगरपालिकेच्या नाक्यावर या आमच्या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण जाणार आहोत Ahmednagar जिल्ह्यातल्या कोपरगावमध्ये. महाराष्ट्राला साखर सहकाराची ओळख करून देणारा तालुका अशी कोपरगावची ओळख आहे. काळे आणि कोल्हे या घराण्यांच्या भोवतीच गेल्या पन्नास वर्षांपासून इथलं राजकारण फिरतंय. सध्या इथं भाजपा शिवसेना जनविकास आघाडीची सत्ता आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून कोपरगावमधले रस्ते, स्वच्छता आणि पाण्याचा मूलभूत प्रश्न अजूनही सुटलेला नाहीये. यासह आणखी काही समस्या कोपरगावकरांना भेडसावत आहेत. जाणून घेणार आहोत कोपरगाव नगरपालिकेच्या नाक्यावरून. पण त्यापूर्वी बघूयात नगरपालिकेतलं बलाबल काय. सध्या कोपरगाव नगरपालिकेचं बलाबल भाजप शिवसेना जग जनविकास जे आघाडी आहे त्यांच्याकडे तेरा नगरसेवक आहेत. राष्ट्रवादीला त्यांनी धोबी पछाड दिला होता गेल्या वेळी, तिथं राष्ट्रवादीकडे दहा, काँग्रेसकडे केवळ एक नगरसेवक आहे आणि एकूण चोवीस नगरसेवकांची ही नगरपालिका आहे. कोपरगावकरांच्या समस्या काय आहेत, त्यांना काय वाटतंय सत्ताधाऱ्यांबद्दल, विरोधकांबद्दल, जाणून घेऊयात कोपरगावच्या नाक्यावरून.
Nagarpalikechya Nakyavar आज मी आलोय कोपरगाव नगरपालिकेमध्ये. कोपरगावच्या राजकारणाची खासियत आहे, इथे प्रॉडक्ट बदलता परंतु कंपनी मात्र तीच राहती. राजकारण कितीही बदललं तरी काळे आणि कोल्हे यांच्यामध्येच इथली सत्ता फिरत राहती. गेल्या पन्नास वर्षाचा इतिहास आहे आणि या इतिहासाला या निवडणुकीमध्ये नेमकं काय वळण मिळतं हे पाहण्यासाठी मी आज कोपरगावमध्ये आलोय. सगळे लोक आहेत इथे. एक गोष्ट नमूद करू इच्छितो की ज्यांची सत्ता नगरपालिकेत आहे त्यांनी मात्र या कार्यक्रमाला ऐनवेळी येणं टाळलेलं आहे. आत्ता काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर सर्व सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार सुद्धा इथे आहेत. कोपरगावकरांच्या हातात काय आलेलं आहे याचा लेखाजोखा तर घेतला जाईलच, पण येणाऱ्या महान येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीचा कौल सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचा आहे. आता माझ्यासोबत काँग्रेस, राष्ट्रवादीची लोक आहेत, नेते आहेत, पत्रकार आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. आपण त्यांच्याकडनं थोडंसं जाणून घेऊ. महिलांपासून सुरुवात करू. मला सांगा की काय परिस्थिती आहे कोपरगावची? पाच वर्षामध्ये ज्यांची सत्ता होती त्यांनी कोपरगावकरांच्या अपेक्षा पूर्ण केल्या का?
कोपरगाव नगरपालिकेमध्ये अडीच वर्षापूर्वी काळे आणि कोल्हे यांनी एक समझोता एक्सप्रेस केली की कोपरगावचा विकास थांबलेला आहे, तो विकास होण्यासाठी त्यांनी समझोता एक्सप्रेस केली. परंतु नगरपालिकेमध्ये एकोण एकोणतीस नगरसेवक ऑप्शनचे तीन धरून त्याच्यामध्ये मी एकच काँग्रेसची एकच एकमेव नगरसेविका आहे. त्यामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचे कामं केलेले नाही आजपर्यंत. त्या पा स्वच्छता, आरोग्य, पाणी पुरवठा या यावर काहीच काम केलं ते ते फक्त काळे कोल्हे यांनी नगरपालिका ही ठेकेदारांच्या हातात दिली.
या कोपरगाव नगर परिषदेमध्ये गेल्या पाच वर्षापासून जी सत्ता आहे त्या सत्तेच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचे विकास कामं या ठिकाणी झालेले नाहीत. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये या नगरपालिकेचं नाव नोंदलं जाईल इतके मोर्चे या पाच वर्षामध्ये या नगरपालिकेवर आले. कमीत कमी दिवसाआड मोर्चा या नगरपालिकेवर येतोय, कोणतेही प्रश्न सुटले नाही.
मला सांगा की नागरी सुविधांची काय परिस्थिती आहे, नगरपालिकेचं कामकाज कसं?
नागरिक सुविधांच्या बाबतीत बोलायला ठरलं तर या कोपरगाव शहराला नगराध्यक्ष महिला असताना, आमदार महिला असताना इथं साधं महिलांसाठी स्वच्छतागृह सुद्धा या कोपरगाव शहरामध्ये उपलब्ध नाहीये. त्याचप्रमाणे भ्रष्टाचाराच्या बाबतीत तर कोपरगावनी रेकॉर्ड ब्रेक केला असेल.
बरं, मी अजून काही लोकांकडे जाणार आहे. काँग्रेसचे नेते आता माझ्यासोबत आहेत. काय परिस्थिती आहे नगरपालिकेची?
गेल्या पन्नास वर्षाच्या इतिहासात सर्वात घाण म्हटली तरी चालेल, सर्वात घाण ही टर्म आहे या पा या पाच वर्षामध्ये अत्यंत निकृष्ट दर्जाची, म्हणजे या नगरपालिकेला ग्रामपंचायतीचा दर्जा दिला तरी चालेल, इतके घाणेरडं कामकाज या नगरपालिकेत चालू आहे.
यावेळेस जनतेने सगळ्यांनी आपल्या ताब्यात नगरपालिकेची पूर्ण निवडणूक घेऊन नवीन चेहरे या नगरपालिकेत निवडून द्यावे. जुन्या लोकांना अजिबात मतदान करू नये इथल्या लोकांनी, जर यांना विकास पाहिजे तर, नाही तर परत पाच पाचशे रुपयाची गुलामगिरी आणि परत यावं पाच वर्ष गुलामगिरी, रडायला परत माणूस मिळणार नाही. तर नवीन लोक नवीन चेहरे करावं असं मी सगळ्यांना विनंती करतो.
तुम्ही हे पाचशे रुपयाची गुलामगिरी म्हणताय, काय नेमकं प्रकरण आहे?
पाचशे रुपयाची गुलामगिरी म्हणजे शेवटच्या दिवशी जो माणूस पाच वर्ष काम करतो, कष्टाने करतो, धावपळ करतो, ज्या दिवशी आणि हे सगळे लोक पब्लिक विसरून जातात आणि पाच पाचशे रुपये जे देतील त्याला वोटिंग देतात, स्वतःला विकतात लोक पाच पाचशे रुपये पाच वर्षाकरता. ते लोकांनी अद्याप करू नये.
कोपरगाव नगरपालिका म्हणजे एक भ्रष्टाचाराचं आगर आहे. एवढंच नाही तर कोपरगावमध्ये कोळपेवाडी साखर कारखाना आणि संजीवनी साखर कारखाना आणि कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समिती या संस्थेमध्ये काळे आणि कोल्हे एकत्र येतात आणि निवडणूक बिनविरोध करतात. पण नगरपालिकेची निवडणूक आली तर कार्यकर्त्याला ते झुंजायला लावतात आणि आपल्या पोळीवर तूप ओढून घेतात. तेव्हा कोपरगाव नगर कोपरगाव शहरातील लोकांनी काळे आणि कोल्हे यांच्या विरोधात तिसरी शक्ती जर या ठिकाणी आली तरच विकास होऊ शकतो, नाही तर कोपरगावचा परत एकदा बट्ट्याबोळ होईल.
प्रचंड तक्रारी आहेत. असं म्हटलं जातंय की पाच वर्ष फक्त ठेकेदार पोचले गेले, भाजपचे नगरसेवक नगराध्यक्ष जे आहेत आपल्या गटाचे ते पण अनुपस्थित आहे. काय कारण आहे? आपल्याकडे उत्तर देण्यासारखं नाही असं लोकांचा आरोप होतोय. प्रचंड मोठ्या आरोपांची एक जनते दिलेली आहे, मला वाटतं आपण स्पष्टीकरण द्यावं.
निश्चितच मी अडीच वर्ष महिला आरक्षणमधून माझी पत्नी नगराध्यक्ष अडीच वर्ष इथं होते आणि आज मी नगरसेवक आहे. त्याच जवळजवळ अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये कोपरगाव शहरामध्ये सर्वप्रथम साहेब मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की इथे विकास कामाचा जो काही भडीमार झालेला आहे आणि आज शहरामध्ये जे काही कामं झालेली आहेत, जे रस्ते असतील, आज अगदी नाविन्यपूर्ण वैशिष्ट्यपूर्ण या सर्व का योजनेमधून आम्ही काम करण्यास यशस्वी ठरलो असं म्हणायला काही हरकत नाही.
आपण बघू शकतोय की हे म्हणतायत की कामं झालेली आहेत, लोक म्हणतायत की कामं केवळ कागदावर होत आहेत. काही पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते आता माझ्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडनंही जाणून घेऊ. मला सांगा काय परिस्थिती आहे इथली?
Kopargaon प- Kopargaon शहरामध्ये काम पत्रकार म्हणून काम करत असताना अनेक समस्या समोर आल्या आणि अनेक नागरिकांनी आमच्यापर्यंत आणल्या, आम्हीही त्या पाहिल्या. त्यात प्रामुख्याने रस्ते, वीज, पाणी आणि आरोग्य हा महत्त्वाचा मूलभूत प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि आरोग्याची इतकी मोठी म- भयानक परिस्थिती कोपरगाव शहरात आहे की गेल्या अनेक वर्षात अनेक प्रभागामध्ये अ, साफसफाई झालेली नाही. अनेक लोक तिथे ओरड करतात, परंतु त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. पाण्याची तर भयंकर गंभीर समस्या आहे. गं पाणी आता सध्या चार दिवसाआड दिलं जातं.
Kopargaon सारखं शहर जे आहे एकेकाळी सहकार क्षेत्रामधलं सगळ्यात मोठं शहर होतं, साखर कारखानदारीचं शहर होतं आणि हे जे शहर आहे याचं स्मार्ट सिटी बनवायचं असेल तर प्रत्येक नगरसेवक जो निवडून जातो त्या नगरसेवकाने सेल्फ इंटरेस्ट बाजूला ठेवून सोशल इंटरेस्टकडे लक्ष दिलं पाहिजे आणि समाजाचे जे प्रतिनिधित्व करतो आपण, ज्या नगरसेवक म्हणून ज्या वॉर्डाचं, ज्या प्रभागाचं प्रतिनिधित्व करतो तो प्रभाग सुधारण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. तेथे धर्म, जात, पंथ, लिंग भेद या कुठल्याही गोष्टी येता कामा नये. कारण
सध्याच्या लोकांनी हे केलं का सगळं? आपण एवढी यादी वाचली.
भारतीय राज्यघटनेप्रमाणे चौदा पंधरा हे जे कलम आहे या कलमानुसार प्रत्येकाला स्वातंत्र्य आणि जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन आपण सगळ्यांनी काम करायचं आहे. आणि म्हणून नगर सेवकांकडून, नगर अध्यक्षाकडून अतिशय माफक ही जनतेची अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा पूर्ण करावी आणि सोशल इंटरेस्ट जास्त ठेवावा, से-, सेल्फ इंटरेस्ट कमी ठेवावा. हे दोन वाक्यामध्ये सगळं काही आलेलं आहे. Thank you.
मला सांगा की आता येणाऱ्या काळामध्ये नगराध्यक्ष थेट निवडला जाणारे लोकांमधून ना कोपरगावच्या लोकांचा काय कल असेल? कारण आपण आतापर्यंत गटातटाच्याच राजकारणाची चर्चा करतोय.
अ, मुळात नगरपालिकेच्या ज्या आताच्या भीषण समस्या आहे, गेल्या अनेक वर्षापासून ज्या कोपरगावच्या विविध समस्यावरती या शहरातले नागरिक प्रचंड वैतागले, त्यामुळं या येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष हा सर्वसामान्यांना न्याय देणारा असावा, विविध प्रश्नांचा वाचा फोडून शहराचा विकास करणारा असा नगरसेवक असावा. तो मग कोणत्याही गटाचा, तटाचा, जाती धर्माचा असला तरी काही घेणं नाहीये, परंतु तो सर्वांसाठी काम करणारा आणि शहराचा विकास करणारा नगरसेवक असावा, नगराध्यक्ष असावा.
बिपिनदादा कोल्हे आणि मुख्याधिकारी जे आहे आमच्या शिल्पा दरेकर यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणावर विकासाची कामं झालेली आहे. निळवंडे ते Kopargaon ही पिण्याची पाईपलाईन देखील मंजूर आहे आणि आता थोड्याच दिवसात या येसगावला बावीस एकरचा नवीन पाण्याचा साठवण तलाव होणार आहे. तेव्हा आमदार कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली काम उत्तम चालू आहे.
आपण बघू शकतोय की मतमतांतर अनेक आहेत. राजकारण्यांची चांदी झाली, परंतु सर्वसामान्य कोपरगावकरांची माती झाली. शहरामध्ये मूलभूत सुविधा असतील, पाईपलाईनचे, पाण्याचे महत्वाचे प्रश्न असतील, अनेक उपक्रम जे आहेत, योजना ज्या आहेत, ज्या केवळ कागदावर आहे असं लोकांचं म्हणणं आहे. नाराजी मोठी आहे. त्याच्यामुळे आजपर्यंतचा इतिहास आहे की काळे आणि कोल्हे गटामध्ये इथलं राजकारण फिरत राहिलं, परंतु त्याला छेद देण्यासाठी आता तिसरी आघाडी सुद्धा निर्माण करण्याचा प्रयत्न कोपरगावमध्ये सुरू झाला आहे. येणाऱ्या निवडणुकीत याचा निकाल लागेल, राजकारण्यांचाही निकाल लागेल आणि इथल्या विकासाच्या भविष्याचा सुद्धा.
Nagarpalikechya Nakyavar आज आपण इथेच थांबणार आहोत. उद्या पुन्हा नव्या नाक्यावर भेटू. तोपर्यंत तुम्ही पाहता ABP MAJHA. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP MAJHA, Kopargaon.
तेव्हा कोपरगावच्या नाक्यावर लोक नाराज आहेत, सत्ताधारी म्हणतायत कामं केली आहेत, विरोधक म्हणतायत कामं झालेली नाहीयेत. पण या सगळ्याचा हिशेब तयार आहे, तो मतपेटीत लवकरच बंद होईल.